नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूरमध्ये जवळपास 861 जागेची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणासाठी आहे, कोणती विद्यार्थी यामध्ये अर्ज भरू शकतात, कोणत्या पदासाठी ही भरती होणार आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नागपूर मंडळ म्हणजे नागपूरमध्ये ही भरती होणार आहे आणि यामध्ये जागा दिलेल्या बघा, फिटरचे आहे 90, कार्पेंटरचे आहे 30, वेल्डरचे 19, कोपाच्या 114, इलेक्ट्रिशियनचे 185, स्टेनोग्राफरचे 19, प्लंबरच्या 24, पेंटरच्या 40, वायरमन 60, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल 12, diesel mechanical 90, ट्रिमरच्या 2, मशिनिस्टच्या 22, टर्नरच्या 10, डेंटल लॅबोरेटरी टेक्निशियनची 1, हॉस्पिटल मॅनेजमेंट टेक्निशियन 2, health sanitary inspector 1, gas cutter 7, stenographer 8, cable jointer 10, driver cum mechanical 2, mechanic machine tools management 12, machine building 27. त्यानंतर मोतीबाग वर्कशॉप नागपूर, तर यामध्ये पण 73 जागेचा समावेश आहे आणि यामध्ये fitter, welder, carpenter, painter, turner, stenographer, electrician यासारख्या ट्रेडचा समावेश आहे. तर मित्रांनो, ही जी भरती होणार आहे हे तुम्हाला ॲप्रेंटिसशिप करण्याकरिता होणार आहे. जी ट्रेड पाहिलेली आहे या ट्रेडमध्ये जर तुमचा ITI झाला असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ITI pass असणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली आहे ते दहावीत तुम्हाला 50% गुण असणे गरजेचं आहे आणि आपण जे ट्रेड पाहिलेले आहे त्या ट्रेडमध्ये ITI असणे गरजेचं आहे. दहावीत 50% गुण असा तर तुमचा ITI झाला असेल संबंधित ट्रेडमध्ये तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि वयोमर्यादा बघा, 10 एप्रिल 2024 नुसार तुमची वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. ते 15 ते 24 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 15 ते 24 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि यामध्ये OBCला 3 वर्ष अधिक असणार आहे आणि SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची एक्झाम घेतल्या जाणार नाही आहे, तर तुमची नियुक्ती या ठिकाणी मेरिटच्या आधारावर केल्या जाणार आहे. तर नागपूर मंडळ आणि मोतीबाग वर्कशॉप नागपूर या ठिकाणी ही भरती होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲप्रेंटिसशिप करावी लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी एका वर्षासाठी प्रशिक्षण कालावधी राहणार आहे. एका वर्षासाठी तुम्हाला ॲप्रेंटिसशिप या ठिकाणी करावी लागेल. तुमचा जर ट्रेड 2 वर्षाचा असेल तर तुम्हाला 8,050 रुपये मानधन दिल्या जाणार आहे आणि एका वर्षाचा असेल तर 7,700 रुपये आणि ॲप्रेंटिसशिप कालावधी मित्रांनो एका वर्षासाठी राहणार आहे. तर हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 9 मे. 9 मेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावे लागेल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आणि संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.